येवला औद्योगिक सहकारी वसाहत मर्या. अंगणगाव ही संस्था बरखास्त करून दोषी संचालकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी बेमुदत उपोषण. उपोषणकर्ते दीपक चंद्रकांत पाटोदकर.
येवले येथील औद्योगिक वसाहतीचे संचालक मंडळ बरखास्त करण्याकरता आम्ही वेळोवेळी तक्रारी केली आहे. यापूर्वी अनेक चौकशी झाले, चौकशी समित्या नेमल्या गेल्या, त्याच्यामध्ये सदर संचालक मंडळ हे दोषी आढळलं आहे. त्यांनी अनुपालन अहवाल सादर केला आहे, परंतु यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे केलेले आहेत. भूखंडांचे श्रीखंडासारखं वाटप करण्यात आलेलं आहे. तसेच आर्थिक उलाढाल झाले आहे, आर्थिक फसवणूक केलेली आहे. NDC बँकेत सुद्धा याचे धागेदोरे मिळाले आहेत. असं हे संचालक मंडळ दोषी आहेत, हे बरखास्त करण्याकरता मी आज रोजी सहाय्यक निबंधक कार्यालयामध्ये बेमुदत उपोषणाला बसलेलो आहे.